संख ता.जत जि.सांगली येथील अप्पर तहसीलदार कार्यालयाच्या परिसरात अप्पर तहसीलदार श्रीमती रोहिणी शंकरदास यांच्या शुभहस्ते वृक्षारोपण. जनतेपर्यंत पर्यावरणाबाबत जबाबदारीची भावना निर्माण व्हावी. वृक्षारोपण शाश्वत विकास, हिरवळ वाढवण्याच्या प्रयत्नाचे प्रतिबिंब आहे, असे प्रतिपादन संखच्या अप्पर तहसीलदार रोहिणी शंकरदास यांनी केले. संख ता.जत जि.सांगली येथील अप्पर तहसीलदार कार्यालयाच्या आवारात वृक्षारोपणावेळी त्या बोलत होत्या. पर्यावरण संवर्धनासाठी भावनिक पर्यावरणीय जबाबदारीची सांगड घातली जाते. आई जीवनाला आकार देणारी पहिली गुरु तर पर्यावरण दुसरी आई, असेही त्यांनी यावेळी सांगितले. अप्पर तहसीलदार श्रीमती शंकरदास, महसूल सहाय्यक संजय सोनुले, निखिल गोसारडे यांच्यासह श्री कांबळेसाहेब व शिवलिंगेश्वर शिक्षण संस्थेचे मुख्याध्यापक सौ कविता पाटील, शिवानंद धन्याळ, चंदबसू बगली यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये वृक्षारोपण करण्यात आले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.